ताई, मराठीला अभिजाततेचा दर्जा आता मिळालेला आहे. तर यातनं काही चांगल्या घडामोडी पण दिसत आहेत तुम्हाला होताना, आणि या वयातही तुम्ही आत्ताही पिंपरी चिंचवडमध्ये एका कॉलेजमध्ये मराठी हा विषय खास तिथं नवीन कोर्स सुरू झालेला आहे आणि तिथं तुम्ही जाताय, तर ही तळमळ या सगळ्याविषयी.
काय आहे, अभिजात दर्जा मिळाला ही तर खूपच छान गोष्ट आहे. त्याच्यातून अनेक फायदे पण मिळणार आहेत, अनेक संस्थांना मिळणार आहेत, अनेक प्रकारचे कार्य त्याच्यातून सुरू होतील. खरं आहे ना, ते मराठीबद्दलचा न्यूनगंड मनातून गेला पाहिजे.
बरोबर.
नुसता अभिजात दर्जा मिळून नाही चालणार आहे. तो न्यूनगंड बसलाय आपल्या मनात कधीतरी, तो आधी बाहेर काढला पाहिजे प्रत्येकाने. म्हणजे मला इंग्रजी भाषा येते याच्याबद्दल मनामध्ये कुठेतरी फार आल्हाददायक अशी परिस्थिती निर्माण होणं, स्वस्थ वाटणं आणि मराठी बोलण्यासही मला कमीपणा वाटतोय असं वाटणं, ही परिस्थिती आधी दूर झाली पाहिजे. प्रश्न हा माध्यमांचा आणि याचा नाही आहे, आता काळ पुढे गेलाय खूप.
हो.
हां, तुम्ही घरामध्ये मराठी वातावरण ठेवणं, त्या वातावरणाला धरून चिकटून राहणं हे महत्त्वाचं आहे. तरी परदेशामधली मुलं मी बघते, तिथली कुटुंब बघते, त्यांना गीता येत असते, त्यांना वेगळे-वेगळे श्लोक येत असतात, तिथे संस्कृती जपली जाते. हे सगळं आहेच ना. मग त्यांनी पण मराठी पण आपलं जपून ठेवलेलं आहे. तसं आपण इथे त्या रिच्युअल्समध्ये किंवा त्या नटण्यात ह्याच्यात असं न अडकता तुम्ही मौलिक काहीतरी आपल्या भाषेने आपल्याला दिलेलं आहे, याच्यावरती तुमचा आधी ठाम विश्वास पाहिजे.
हं.
म्हणजे मग ते सगळं पुढचं होतं ना.
बरोबर.
म्हणजे तुमच्यामध्ये किती मराठीची आस आहे ते आधी तुम्ही स्वतःला जोखा आणि मग ती आस सगळ्यांच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करा.